नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून 8 जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की अंतिम आणेवारी जर जिल्ह्याची 50 पैसेपेक्षा जर कमी आली तर त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते. याचबरोबर दुष्काळी मदत, याचबरोबर जे काही नुकसान भरपाई असते, जे काही अतिवृष्टी असते, जे काही सततच्या पावसाचं अनुदान असतं ते सर्व शेतकरी बांधवांना मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण 8 जिल्ह्यातील जवळपास जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत व शेवटी त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कशा पद्धतीने मदत मिळणार याच्या संदर्भातही महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील पहिला तालुका हिंगोली आणि हिंगोली तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49.25 आलेली आहे, म्हणजेच 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे या तालुक्यातील 152 गावातील शेतकऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दुष्काळी भाग म्हणून दुष्काळ जाहीर झालेला आहे. दुसरा तालुका सेनगाव आणि सेनगाव तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 49.53 पैसे आलेली आहे. तिसरा तालुका कळमनुरी, कळमनुरी तालुक्यातील 148 गावाची अंतिम आणेवारी 44.89 पैसे आलेली आहे. चौथा तालुका वसमत, वसमत तालुक्यातील 152 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे आलेली आहे. पाचवा तालुका औंढा नागनाथ, औंढा नागनाथ तालुक्यातील 122 गावाची अंतिम आणेवारी 47.70 पैसे आलेली आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. दुसरा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील पहिला तालुका नांदेड, नांदेड तालुक्यातील 188, नांदेड तालुक्यातील 88 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अर्धापूर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48.33 पैसे, कंधार तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, लोहा तालुक्यातील 127 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, भोकर तालुक्यातील 77 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, मुदखेड तालुक्यातील 55 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, हदगाव तालुक्यातील 137 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, हिमायतनगर तालुक्यातील 64 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, किनवट तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 47.60 पैसे, माहूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, देगलूर तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, मुखेड तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, बिलोली तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, नायगाव तालुक्यातील 89 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, धर्माबाद तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे, उमरी तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 49 पैसे. एकंदरीत नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्हा हा दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित होऊन त्या शेतकऱ्यांना दुष्काळी मदत, याचबरोबर उर्वरित राहिलेला 75% पीक विमा सुद्धा मिळण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तिसरा जिल्हा धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील 126 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, तुळजापूर तालुक्यातील 115 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. उमरगा तालुक्यातील 96 गावाची अंतिम आणेवारी 48.30 पैसे. लोहारा तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. भूम तालुक्यातील 93 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. परांडा तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. कळंबा तालुक्यातील 91 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. याचबरोबर शेवटचा आणि महत्त्वाचा वाशी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. एकंदरीत धाराशिव जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. चौथा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील पहिला तालुका बीड. बीड तालुक्यातील 230 गावाची अंतिम आणेवारी 45 पैसे. आष्टी तालुक्यातील 177 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. पाटोदा तालुक्यातील 107 गावाची अंतिम आणेवारी 47.48 पैसे. वडवणी तालुक्यातील 49 गावाची अंतिम आणेवारी 47.10 पैसे. शिरूर कासार तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 45.26 पैसे. गेवराई तालुक्यातील 192 गावाची अंतिम आणेवारी 47.64 पैसे. अंबेजोगाई तालुक्यातील 106 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. केज तालुक्यातील 135 गावाची अंतिम आणेवारी 47.37 पैसे. माजलगाव तालुक्यातील 116 गावाची अंतिम आणेवारी 46.71 पैसे. धारूर तालुक्यातील 73 गावाची अंतिम आणेवारी 45.03 पैसे. परळी वैजनाथ तालुक्यातील 108 गावाची अंतिम आणेवारी 47.50 पैसे. एकंदरीत मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून या जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. एकंदरीत पुढचा आणि महत्त्वाचा जिल्हा संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील पहिला तालुका संभाजीनगर. संभाजीनगर तालुक्यातील 154 गावाची अंतिम आणेवारी 47.35 पैसे. पैठण तालुक्यातील 191 गावाची अंतिम आणेवारी 46.71 पैसे. फुलंब्री तालुक्यातील 91 गावातील अंतिम आणेवारी 46 पैसे. वैजापूर तालुक्यातील 164 गावाची अंतिम आणेवारी 43.15 पैसे. गंगापूर तालुक्यातील 222 गावाची अंतिम आणेवारी 45.92 पैसे. खुलताबाद तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे. सिल्लोड तालुक्यातील 132 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. कन्नड तालुक्यातील 202 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे. सोयगाव तालुक्यातील 84 गावाची अंतिम आणेवारी 42 पैसे. एकंदरीत मित्रांनो, जिल्हाधिकारी संभाजीनगर यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सहावा जिल्हा जालना. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील 151 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. बदनापूर तालुक्यातील 92 गावाची अंतिम आणेवारी 45.97 पैसे. भोकरदन तालुक्यातील 157 गावाची अंतिम आणेवारी 44.24 पैसे. जाफराबाद तालुक्यातील 101 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे. परतूर तालुक्यातील 97 गावाची अंतिम आणेवारी 47.08 पैसे. मंठा तालुक्यातील 117 गावाची अंतिम आणेवारी 46.43 पैसे. अंबड तालुक्यातील 138 गावाची अंतिम आणेवारी 49.09 पैसे. घनसांगवी तालुक्यातील 118 गावाची अंतिम आणेवारी 48.48 पैसे. एकंदरीत मित्रांनो, जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेपेक्षा कमी काढली असल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, नुकसान भरपाई असेल, दुष्काळी मदत असेल ही मोठ्या प्रमाणामध्ये मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर उर्वरित 75% पीक विमा सुद्धा मिळण्याचे मोठ्या प्रमाणामध्ये चान्सेस आहेत. एकंदरीत पुढचा आणि महत्त्वाचा सातवा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47.06 पैसे काढण्यात आलेली आहे. औसा तालुक्यातील 133 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, रेणापूर तालुक्यातील 76 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, उदगीर तालुक्यातील 99 गावाची अंतिम आणेवारी 43 पैसे, जळकोट तालुक्यातील 47 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, अहमदपूर तालुक्यातील 124 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, चाकूर तालुक्यातील 85 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, निलंगा तालुक्यातील 62 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, देवणी तालुक्यातील 54 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील 48 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे. एकंदरीत मित्रांनो, जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून याच्या अगोदर 60 महसूल मंडळामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर केलेला होता, परंतु आता लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी, एकंदरीत जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी असल्यामुळे आता सर्वच शेतकऱ्यांना सरसकट 25% अग्रिमचा पीक विमा मिळणार व याचबरोबर उर्वरित 75% सुद्धा पीक विम्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे आणि दुष्काळी मदत सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. शेवटचा जिल्हा परभणी आणि परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील 128 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, गंगाखेड तालुक्यातील 105 गावाची अंतिम आणेवारी 47 पैसे, पूर्णा तालुक्यातील 94 गावाची अंतिम आणेवारी 48.69 पैसे, पालम तालुक्यातील 80 गावाची अंतिम आणेवारी 48 पैसे, पाथरी तालुक्यातील 56 गावाची अंतिम आणेवारी 46 पैसे, सोनपेठ तालुक्यातील 52 गावाची अंतिम आणेवारी 48.15 पैसे, मानवत तालुक्यातील 53 गावाची अंतिम आणेवारी 48.13 पैसे, सेलू तालुक्यातील 95 गावाची अंतिम आणेवारी 48.21 पैसे आणि शेवटचा आणि महत्त्वाचा तालुका जिंतूर, जिंतूर तालुक्यातील 169 गावाची अंतिम आणेवारी 48.90 पैसे काढण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, परभणी, लातूर, याचबरोबर जालना, संभाजीनगर, बीड, धाराशिव, याचबरोबर नांदेड व हिंगोली या सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यांची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढली असल्यामुळे मराठवाडा आता दुष्काळग्रस्त भाग म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, शेवटी व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.
9 मिनिटाचा.